भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ, भाग एकशे अठ्ठावीस. श्री दत्तात्रयांनी ठाकूरदास बुवांना दर्शन दिल्यामुळे त्यांच्या आनंदाला पारावार राहिला नव्हता. बुवांनी स्नानसंध्या आटपली आणि पादुकांचे दर्शन घेऊन ते अक्कलकोटला निघाले. वाटेत ते सतत आपल्या स्वतःशीच दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा चा घोष करीत चालले होते. वाटेत रात्रीचा बुवांनी देवळातून मुक्काम केला. कीर्तन आणि भजनाने बुवांनी लोकांना आकर्षून घेतले होते. अक्कलकोटच्या वेशीवर बुवा आले आणि त्यांनी स्वामींची चौकशी केली. औदुंबराच्या दाट छायेत स्वामी आसन मांडी घालून ध्यानस्थ बसल्याचे बुवांना समजले. बुवा अक्षरशः धावतच स्वामींशी पोचले आणि त्यांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. स्वामींचे चरण घट्ट पकडले. स्वामींनी डोळे उघडून बुवांकडे पाहिले आणि विचारले, माझी कस्तुरी कुठे आहे? स्वामींचा प्रश्न ऐकून बुवा विस्मयचकित झाले, कारण गाणगापूरला पादुकांवर अर्पण करायला बुवांनी कस्तुरी आणली होती हे स्वामींनी अचूक ओळखले होते. स्वामी साक्षात्कारी अवतारी पुरुष आहेत, ते दत्तावतारी आहेत याची बुवांना खात्रीच पटली. बुवांनी स्वामींना कस्तुरी अर्पण केली. कस्तुरीचा सुगंध आसमंतात पसरलेला होता. स्वामींना नमस्कार करून दूरवर बुवा उभे राहिले. स्वामींच्या समोर धुनी पेटलेली होती. स्वामींनी काय केले तर एक जळके लाकूड हातात घेतले आणि बुवांच्या दिशेने फेकले. स्वामींची ही कृती पाहून सर्वांनी स्वामींच्या नावाचा जय जयकार केला, कारण स्वामी बुवावर प्रसन्न झाले होते याची ती खूण होती. स्वामी बुवांना म्हणाले, हे जळके काष्ट घरी घेऊन जा, ते नित्य उगाळा, त्यात गाणगापूरून आणलेले जे भस्म आहे ते मिसळा आणि तो लेप तुमच्या कुष्ठावर लावा. आठ दिवसात तुमच्या अंगावरले सर्व कुष्ठ नाहीसे होईल. स्वामींची कृपा लगेच झाली होती. आठ दिवसात बुवांचा कुष्ठरोग पूर्ण बरा झाला होता. बुवा स्वामींचे निस्सीम भक्त झाले. त्यांनी स्वामींच्या पादुका दक्षिण मुंबईत आणल्या आणि ठाकूरद्वारी त्या पादुकांची प्रतिष्ठापना केली. स्वामींच्या नामस्मरणात ते अष्टप्रहार दंग राहू लागले. सर्वांना स्वामी समर्थांचा असाच आशीर्वाद लाभू दे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.